Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपले हे इंदोरी पोहे, इतकी मस्त ही अगदी नाश्त्याची रेसिपी आहे. अगदी कोणी पाहुणे आले तरी आपण असे प्रकारे बनवू शकतो, त्यांना पण अगदी खूप आवडेल. आणि निराळी एकदम पद्धत आहे. किटी पार्टीला बनवू शकतो, मुलांच्या छोट्याशा पार्टीला बनवू शकतो किंवा इतर वेळेस आपण नाश्त्याला सुद्धा बनवू शकतो. इतकी छान बनवायला पण अगदी सोपे आहेत, झटपट होणारे आहेत आणि चविष्ट लागतात. चला तर मग बघूया आपण हे इंदोरी पोहे कसे बनवायचे आहेत ते. आपण पोहे बनवताना नेहमी महाराष्ट्रीयन पद्धतीनेच पोहे बनवतो, म्हणजे बटाटा पोहे, शेंगदाणा पोहे, कांदा पोहे असे विविध प्रकारचे आपण पोहे बनवतो. पण आज आपण हा पोह्याचा अगदी निराळा प्रकार बनवणार आहोत. ते आपण इंदोरी पोहे बनवणार आहोत. इंदोरी पोहे हे अगोदर स्टीम करून घ्यावे लागतात आणि त्याच्यानंतरच आपण हे बनवू शकतो. इंदोरी पोहे बनवण्यासाठी मी 2 कप चांगले हे जाडे पोहे घेतलेले आहेत आणि हे चाळून स्वच्छ करून घेतलेले आहे. आता आपण हे पाण्यामध्ये 1-2 मिनिटं भिजत ठेवायचे आहेत. आपण पोहे चाळणीमध्ये घेतलेले आहेत, खालती भांड्यामध्ये पण पाणी आहे, हे बघू शकता आपण. हे फक्त 1च मिनिटं आपल्याला असं ठेवायचं आहे. 1 मिनिटं झालं आहे. आता आपण ही चाळणी काढून घ्यायची आहे, हे बघू शकता आपण. आता हे पोहे आपण निथळत असे बाजूला ठेवून द्यायचे आहे आणि हे पाणी आपण टाकून द्यायचे. पोहे आपण हे निथळत ठेवलेले आहेत. एका भांड्यामध्ये आपण 1 कप पाणी घेतलेलं आहे, हे गरम करायला ठेवूया. पाणी हे गरम करायला ठेवलेलं आहे. हे पोहे आपण 4-5 मिनिटं असेच बाजूला ठेवायचे आहे. आता आपण पोह्याला हळद लावायची आहे थोडी. ही मी पाव टीस्पूनपेक्षा थोडीशी जास्त घेतलेली आहे. त्यानंतर चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. आपल्याला जसं लागेल तसं आपण तेवढं मीठ घालू शकता. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण लिंबू पिळायचा आहे. लिंबू पिळल्यानंतर आपण साखर घालूया, त्याच्याने छान अगदी टेस्ट येईल अगदी. आता साखर घालूया. साधारणपणे आपण 2 टीस्पून साखर घातलेली आहे. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. पाणी आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यावरती आता ही आपण चाळणी ठेवायची आहे आणि चाळणीवरती आपण झाकण ठेवायचं आहे आणि 4 ते 5 मिनिटं आपण ह्याला स्टीम द्यायचं आहे.
ते 200 रुपये घेणार ते.
5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण गॅस बंद करूया. झाकण आपण काढलेलं आहे. आता हे पोहे असेच बाजूला ठेवायचे आहेत. आता आपण पोहे कसे बनवायचे आहेत ते बघूया. 2 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडेसे शेंगदाणे घालूया. शेंगदाणे आपण छान असे भाजून घेऊया. शेंगदाणे आपले छान अगदी तळून झालेले आहेत, बाजूला काढूया. आता ह्याच तेलामध्ये आपण 1 टीस्पून मोहरी घालूया, जिरे घालूया, त्यानंतर थोडा कढीपत्ता, एक मध्यम आकाराचा कांदा घातलेला आहे बारीक चिरून आणि ह्याच्यामध्ये आपण बारीक बडीशेप घालायची आहे. त्याच्याने अगदी खूप छान टेस्ट लागते, अगदी निराळी टेस्ट येते ही. आता कांदा आपण थोडासा भाजून घेऊया, फार परतून घ्यायचा नाहीये, गुलाबी रंगावरती फक्त आपण तो भाजून घेऊया. 2 हिरव्या मिरच्या टाकते आहे मी, त्या पण आपण मिक्स करूया. आपण पोहे स्टीम करताना थोडं मीठ घातलेलं होतं, आता कांद्यापुरतं पण थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे कांद्याची चव पण छान येते आणि मीठ पण सगळ्या ह्याला लागतं आणि कांदा लवकर शिजला जातो. आपण एक मसाला बनवणार आहोत, त्याच्यासाठी मी अर्धा टीस्पून चाट मसाला घेतलेला आहे, अर्धा टीस्पून जिरे घेतलेले आहेत, अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर आणि थोडंसं आपण मीठ घातलेलं आहे. हे आपण मिक्स करून घेऊया. आपला कांदा आता चांगला परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे स्टीम केलेले पोहे आहे ते घालूया. पोहे आपण घातलेले आहे, थोडीशी आपण कोथिंबीर पण घालूया, वरतून सुद्धा आपण घालणार आहोत गार्निशिंगसाठी. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. एकसारखं अगदी सगळीकडे फोडणी जी आहे बनवलेली ती लागली पाहिजे. आपण चांगलं मिक्स करून घेतलं आहे, थोडेसे गरम करून घेऊया. पोहे छान गरम झालेले आहेत. आता आपण हे सर्व करूया. सर्व करणं ह्याच्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे. ह्याच्यामध्ये आपण सर्व करताना प्रथम थोडासा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, तो घालायचा आहे. थोडासा आपण टोमॅटो घालायचा आहे, अगदी छान टेस्ट लागते अगदी. त्यानंतर आपण जे शेंगदाणे तळून घेतलेले होते त्यांनी पण आपण हे छान गार्निश करायचं आहे. त्याच्यानंतर आपण जो चाट मसाला वगैरे तो मसाला बनवलेला होता तो थोडासा ह्याच्यावरती स्प्रिंकल करायचा आहे.
थोडीशी आपण कोथिंबीर घालूया. हे इतके सुंदर लागतात पोहे, करून बघा, घरामध्ये सगळ्यांना अगदी आवडतील. आपण नेहमीच बटाटा पोहे, कांदा पोहे असे बनवतो, पण अशा प्रकारे बनवून बघा, तुम्ही नेहमी बनवताल. आता ह्याच्यामध्ये हे मेन इन्ग्रेडियंट आहे, ह्याच्यावरती आपण फरसाण घालायचं आहे. फरसाण घातल्यानंतर अजूनच छान अशी टेस्ट येते अगदी. हे बघा, आपले हे इंदोरी पोहे सर्व करण्यासाठी रेडी आहेत. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.